साप, अजगर हे शब्द जरी उच्चारले तरी अंगावरती काटा येतो. मानवी वस्तीत अनेकदा साप किंवा अजगर आढळून येतात. सोशल मीडियावर याचे अनेक व्हिडिओ व्हायरल देखील होत असतात. काही व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावरती काटा येतो. सध्या असाच एक जंगलातला एका अजगराचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हायरल व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हीही सुन्न व्हाल. एका महाकाय अजगरानं हरणाला गिळलेला आहे. याचा सध्या समोर आलेला व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल आणि त्यानंतर त्यामध्ये गावकऱ्यांनी जे केलं ते पाहूनही धक्का बसेल. व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजगर हा सर्वात खतरनाक साप म्हणून ओळखला जातो. तो आपली शिकार जशीच्या तशी गिळतो. अगदी एखाद्या अख्ख्या हरणाला देखील तो फस्त करू शकतो. अजगरानं केलेल्या अशाच एका शिकारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. यामध्ये तो एका जिवंत हरणाला गिळताना दिसत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे केवळ 12 सेकंदात या अजगरानं हरणाला गिळून टाकलंय. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही नक्कीच थक्क व्हाल. अजगरानं हरणाच्या शरीराला विळखा घातलाय, त्याला मारलं आणि मग काही क्षणामध्ये त्याचं पूर्ण शरीर गिळून टाकलं. जणू एखाद्या पिशवीमध्ये सामान भरावं त्या गतीनं हरणाची शिकार केली. आश्चर्याची बाब म्हणजे अजगरानं केवळ 12 सेकंदातच हरणाला फस्त केलेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरीही थक्क झाले असून व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं असं म्हटलंय की चपळता हरली, तर आणखी एकानं असं म्हटलंय की बापरे एवढी ताकद. अजगरांमध्येही वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. अजगर हा उष्ण कटिबंधात वावरणारा सर्वात मोठा बिनविषारी साप आहे. जगाच्या विविध भागात अजगराच्या अनेक जाती आढळतात. python या जातीचे अजगर संपूर्ण भारत, सुमात्रा व जावा या प्रदेशात अधिक आढळतात. मध्य व दक्षिण अमेरिकेत आढळणारे व पिल्लांना जन्म देणारे पाण अजगर ॲनाकोंडा म्हणून ओळखले जातात.